ज्यांच्या शरीरामध्ये कफदोष जास्त आहे, ज्यांची कफ प्रकृती आहे, अशांनी चरबीयुक्त दुधाचं सेवन कमी केलं पाहिजे. त्यांना दूध प्यायचंच झालं तर ते चांगलं उकळलं पाहिजे, त्यामध्ये हळद टाकायची आणि थोडं आलं टाकायचं आणि मग ते चांगलं उकळायचं. असं दूध जर घेतलं तर दुधामुळे होणारे जे कफाचे त्रास आहेत ते अशा व्यक्तींना होणार नाहीत. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत त्रिदोषापैकी जो एक दोष आहे तो म्हणजे कफदोष, त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. या कफालाच श्लेष्मा असं सुद्धा म्हणतात. श्लेष्मा म्हणजे कफ शरीरासाठी बल देणारा असं मानलेलं आहे. शारीरिक बलाच्या पूर्तीसाठी या कफाची आपल्या शरीराला आवश्यकता असते आणि याच संदर्भात महर्षी चरक म्हणतात, प्राकृतस्तु बलम श्लेष्मा विकृतो मल उच्यते. जो कफ आपल्याला स्थूल रूपात दिसतो केवळ हेच त्याचं स्वरूप नाही. कफाच्या स्वरूपाचा विचार करताना आपल्याला शरीरामध्ये व्याप्त असणाऱ्या या कफाचे गुण आणि कर्म हे सुद्धा विचारात घ्यावे लागतात. या कफाचे गुण सांगताना मृदू, स्थिर, श्वेत, स्निग्ध, सांद्र आणि गुरु असे सांगितलेले आहेत. आणि श्लेष्मा पांचभौतिक आहे. यामध्ये जलमहाभूताचं आणि पृथ्वी महाभूताचं आधिक्य असतं. स्नेहबंध, दृढता, गुरुता, वृषता, बल, क्षमा, धैर्य हे कफाचे प्राकृत कर्म आहेत. हा कफ स्निग्ध गुणाचा असल्यामुळे शरीराला स्निग्धता देण्याचं काम करत असतो. या कफामुळे शरीरामध्ये वायूमुळे होणारी जी रुक्षता आहे ती कमी होते. कफाच्या या स्नेहगुणामुळे शरीराचं पोषणसुद्धा चांगल्या प्रकारे होतं. मग आता श्लेष्माचं जे दुसरं कर्म आहे त्याबद्दल बघूया. श्लेष्माचं जे कर्म आहे बंधन, त्याद्वारा शरीरातील प्रत्येक अवयव एक दुसऱ्याला चिपकून राहतात, स्थानभ्रष्ट होत नाहीत आणि शरीरामध्ये समस्त विघटित अणूंना परस्पर एकत्र जोडण्यासाठी, एकत्र बांधण्यासाठी कफ खूप महत्त्वाचा आहे. श्लेष्मा हा आपल्या स्थिर गुणामुळे शरीराला दृढता, स्थिरता प्रदान करतो. मुख्यतः मांसपेशीची दृढता जी आहे ती या श्लेष्मामुळे, या कफामुळेच असते. प्राकृत अवस्थेमध्ये श्लेष्मा हा शरीराला बल देणारा असतो, त्यामुळे त्याला बलकारक असं मानलेलं आहे. आणि हा कफ मंद गुणवाला असल्यामुळे पित्ताचे तीक्ष्ण आदी गुणांचं शमनसुद्धा हा कफ करतो. या कफाद्वारा सात्विक भावसुद्धा उत्पन्न होतात. रजोदोषजनित तीव्रता कमी होते, ज्यामुळे मनुष्यामध्ये क्षमा, धैर्य हे गुण माणसांमध्ये विकसित होतात. आता बघूया कफाची स्थानं कोणती आहेत ते.
संपूर्ण शरीरामध्ये हा कफ व्याप्त असतो, पण त्याची काही स्थानं आहेत, त्यामध्ये हा कफ विशेष रूपाने आपल्याला दिसतो. तेथे राहून तो आपलं प्राकृत कर्म करत असतो. हा कफ आपलं डोकं, मान, नाक, जीभ, घसा आणि छाती या भागामध्ये विशेषत्वाने असतो आणि शरीराच्या सगळ्या जॉईंटमध्ये हा लुब्रिकेशनचं काम करतो आणि कुशनसारखं काम करतो आणि त्यामुळे जॉईंट्सच्या ज्या मुवमेंट्स आहेत त्या व्यवस्थित होतात. या सगळ्या स्थानांमध्ये उरप्रदेश हे श्लेष्माचं विशेष स्थान आहे आणि अन्य स्थानापेक्षा श्लेष्मा हा उरस्थानामध्ये आपल्याला विशेष रूपाने आढळतो. स्थान आणि कार्यानुसार या कफाचे पाच प्रकार आहेत. क्लेदक कफ, अवलंबक कफ, बोधक कफ, तर्पक कफ आणि श्लेष्मक कफ. ज्यांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये हा कफदोष असतो, म्हणजेच ज्यांची प्रकृती ही कफ प्रकृती असते, त्यांच्या शरीरामध्ये लक्षणं काय दिसतात ते आपण आता बघूया. अशा लोकांचं वजन जास्त असतं, त्यांचे डोळे मोठे असतात आणि आकर्षक असतात, त्यांची त्वचा गोरी गोरी असते, थंड असते आणि नेहमी चमकणारी असते. कफ प्रकृतीच्या लोकांचे केस जाड असतात. कफ प्रकृतीच्या व्यक्तींना उष्णता आवडते, त्यांना थंड ओलसर हवामानामध्ये खूप त्रास होतो. कफ प्रकृतीच्या व्यक्तींना खूप कमी तहान लागते, त्यांना पाण्याची गरज कमी असते त्यांची. त्यांचा स्वभाव शांत असतो, त्यांना चांगली तग धरण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते, म्हणजेच स्टॅमिना आणि स्ट्रेंथ चांगली असते. म्हणजे कुठेही जायचं म्हटलं की ते जास्त वेळ आपला स्टॅमिना टिकवून ठेवू शकतात. वात प्रकृतीचे लोक पटकन थकतील, पण या कफ प्रकृतीचे लोक लवकर थकणार नाहीत. फिजिकली आणि मेंटली जास्त स्टेबल हे लोक इतर दोन प्रकृतींपेक्षा असतात. या कफ प्रकृतीच्या लोकांना मध्यम प्रमाणामध्ये घाम येतो आणि झोपेचं सांगायचं झालं तर यांना गाढ आणि शांत झोप लागते आणि त्यांची भूक मध्यम असते. कफदोष प्रधान असलेल्या व्यक्तींमध्ये त्यांची will power जी आहे ना ती खूप चांगली असते, त्यांचा कॉन्फिडन्स चांगला असतो, त्यांची मेमरी चांगली असते आणि स्वभावाने हे लोक खूप दयाळू असतात, हेल्पिंग असतात आणि शांत असतात आणि आणि दुस रिस्पेक्टफुल असतात. ती कफ प्रकृती ज्यांची आहे त्यांच्यामध्ये असणारी लक्षणं आपण बघितलीत. आता हा कफदोष विकृत केव्हा होतो? कफदोष प्राकृत असेल तर शरीरामध्ये काम व्यवस्थित करतो, पण तो जर विकृत झाला तर शरीरामध्ये व्याधी निर्माण होतात. आता आपली बदललेली लाईफस्टाईल, आपलं चुकीचं खाणं या सगळ्या कारणामुळे आपल्या शरीरामध्ये कफदोष जास्त प्रमाणात वाढतो आणि मग तो व्याधी निर्माण करतो. आता ज्यांची कफ प्रकृती आहे, ज्यांना कफाचे विकार पटकन होतात, अशांनी काय काळजी घेतली पाहिजे म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये कफदोष वाढणार नाही. ज्यांच्या शरीरामध्ये कफदोष जास्त आहे, ज्यांची कफ प्रकृती आहे, अशांनी चरबीयुक्त दुधाचं सेवन कमी केलं पाहिजे. त्यांना दूध प्यायचंच झालं तर ते चांगलं उकळलं पाहिजे, त्यामध्ये हळद टाकायची आणि थोडं आलं टाकायचं आणि मग ते चांगलं उकळायचं. असं दूध जर घेतलं तर दुधामुळे होणारे जे कफाचे त्रास आहेत ते अशा व्यक्तींना होणार नाहीत.
पचायला जड असा आहार अशा व्यक्तींनी टाळला पाहिजे. साखरेचं सेवन कमी केलं पाहिजे. जास्त प्रमाणामध्ये गव्हाचं सेवन, तांदूळाचं सेवन त्यांनी कमी केलं पाहिजे. आता गहू आणि तांदूळ कराय सेवन करायचं नाही जास्त प्रमाणात, मग खायचं काय? तर तुम्ही मिलेट्स खाऊ शकता, ज्वारी खाऊ शकता, बाजरी खाऊ शकता, तांदळामध्ये साळीचे तांदूळ तुम्ही खाऊ शकता, त्याने कफ वाढत नाही. कफदोष प्रधान व्यक्तीमध्ये मंदाग्नी असतो, त्यामुळे अन्नाचं पचन कमी होतं. त्यामुळे अशा व्यक्तींनी जड आहाराचं सेवन टाळलं पाहिजे. भूक लागल्यानंतरच जेवलं पाहिजे आणि सोबत पाचक औषधी द्रव्य घेतले पाहिजेत, म्हणजे त्यांची भूक वाढेल. मंदाग्नी आहे आणि जर तुम्ही जेवण केलं तर ते शरीराला त्रास देणारं ठरतं. यज्ञ पेटलेला आहे आणि यज्ञ समिधा जेव्हा आपण टाकतो तो प्रज्वलित अग्नीमध्ये आपण समिधा टाकतो. तो अग्नी जर मंद झाला आणि त्या समिधा टाकल्या तर तो अग्नी प्रज्वलित होणार नाही, त्यामध्ये धूरच होईल. तसंच आपला पोटामधला जो अग्नी आहे त्याला वैश्वानर असं म्हटलेलं आहे गीतेमध्ये, तर तो अग्नी प्रज्वलित पाहिजे. त्यासाठी मग आपण पाचक द्रव्यसुद्धा घेऊ शकतो. Kapha प्रकृतीचे लोक जास्त झोपतात आणि मग जास्त झोपल्यामुळे त्यांना आळस येतो, जडपणा येतो, म्हणून आपली झोप मर्यादित ठेवावी. अशा व्यक्तींनी, Kapha प्रकृतीच्या व्यक्तींनी दुपारी झोपू नये, सतत आपलं काहीतरी काम करत राहावं आणि व्यायाम हा या लोकांनी केलाच पाहिजे, नाहीतर यांचं वजन खूप पटकन वाढतं. त्यामुळे वॉकिंग करणं, योगासन करणं, जॉगिंग करणं, सायकलिंग करणं, जे झेपतील ते व्यायाम अवश्य करावेत. आणि या Kapha प्रकृतीच्या लोकांनी मधुर अम्ल लवण रसाचं जास्त सेवन करू नये, कारण ह्या रसाचं जर सेवन केलं तर त्यांचा कफदोष वाढतो. म्हणून गोड अशा लोकांनी खाऊच नये, अगदी मर्यादित प्रमाणात ते गोड खायचं म्हटलं तरी अगदी प्रमाण कमी ठेवावं. आपल्या शरीरातला कफदोष बाहेर काढण्यासाठी Ayurveda मध्ये Panchakarma मध्ये वमन ही क्रिया करायला सांगितली आहे, ती करायची वसंत ऋतूमध्ये. ज्यांची Kapha प्रकृती आहे त्यांनी तर अवश्य वमन हे Panchakarma पैकी एक कर्म जे आहे ते तज्ज्ञांकडनं करून घ्यावं. आणि हा कफदोष असंतुलित झाला असेल तर शरीरामध्ये सुस्ती येते, आळस येतो, काही करावंसं वाटत नाही, भूक लागत नाही. अशा लोकांना नेहमी थकल्यासारखं वाटतं. या Kapha प्रकृतीच्या लोकांमध्ये मेटाबॉलिझम कमी असल्यामुळे अशा व्यक्तींना हायपरटेन्शन म्हणजेच ब्लड प्रेशर, नंतर डायबिटीस, कोलेस्ट्रॉल वाढणं असे आजार होतात आणि मग हार्ट डिसीजसुद्धा त्यांना होऊ शकतो. अशा व्यक्तीमध्ये कमी तेल तुपाचा आहार त्यांनी घेतला पाहिजे, असं गरम अन्न त्यांनी सेवन केलं पाहिजे, पाणीसुद्धा कोमट कोमट त्यांनी पिलं पाहिजे. मग आहार गरम गरम, तेल तुपाचं प्रमाण कमी आणि वॉकिंग करणं, व्यायाम करणं, आराम कमी करणं अशा गोष्टी जर केल्या तर निश्चितच कफदोषाचे आजार हे कमी होतील. Kapha प्रकृतीच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांनी जर ही काळजी घेतली तर निश्चितच त्यांचे कफाचे विकार वाढणार नाहीत आणि इतरांनासुद्धा आपल्या शरीरामध्ये कफ विकृत होणार नाही याची काळजी घेता येईल. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.